नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. इलेक्शन आली की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 म्हणणारे सर्व पक्षीय पुढारी प्रचार सभेसाठी येत असतात आणि प्रचार सभा गाजवली म्हणून बातम्या देत असतात आणि आश्वासनं देऊन जातात की आम्ही निश्चित निवडून आल्यानंतर तुमचा सातबारा कोराच करू आणि आम्ही कोरा केलायच असं तुम्ही समजा. पाया पडतात लोकांच्या, काय काय वचनं देतात, आश्वासन देतात, तुमचा मुलगा आहे आम्ही म्हणतात, वापस जातात आणि निवडून येतात, खुर्चीवरती बसतात आणि शेतकऱ्यांकडे पुन्हा पाठ फिरवतात. पुन्हा त्यांचे असंच चालू असतं, पुन्हा इलेक्शन येतात, पुन्हा सभा गाजवतात, पुन्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं वचन देतात, पुन्हा जातात, पुन्हा खुर्चीवर बसतात, शेतकऱ्यांकडे, शेतकरी बापाकडे पाठ फिरवतात आणि एकीकडे म्हणतात की भारत हा कृषीप्रधान देश आहे. मग कृषीप्रधान देशामध्ये कृषीला काहीच महत्त्व दिले जात नाही. कृषीप्रधान देशामध्ये बळीराजाला, शेतकरी बापाला यांना काहीच महत्त्व देता येत नाही. शेतकरी बापासाठी यांची झोळी नेहमीच रिकामी राहते आणि दाखवतात की आम्ही सगळे रिकामे ठणठण आहोत, आमच्याकडे काहीही नाही. असा यांना जाणीव करून देण्यासाठी, शेतकरी बापाला कर्जमुक्त करण्यासाठी वारंवार वारंवार सामाजिक शेतकरी पुत्रांना उपोषण करावं लागतात, आंदोलन करावं लागतात. बच्चू भाऊंनी काही दिवसापूर्वीच मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. देशभरातून पाठिंबा त्या उपोषणाला मिळाला, पण शेतकऱ्यांना कर्जमुक्त अजूनही करण्यात आलेलं नाही सरकारकडून. आणि नेहमी नेहमी असंच होतं की कुणाला ना कुणाला उपोषणाला बसावं लागतं. आता अशाच प्रकारे आपण पाहत आहोत शेतकरी बापासाठी पुन्हा एक शेतकरी पुत्र उपोषणाला बसलेला आहे. आणि आपण पाहिलं महाराष्ट्रभरामध्ये मागील अनेक दिवसापासून भगतसिंगाच्या स्टाईलमध्ये उपोषण किंवा आंदोलन करणारे मंगेश भाऊ साबळे हे आपल्याला आता अचानक गांधीजींच्या स्टाईलमध्ये उपोषण करताना दिसत आहेत. अचानक त्यांनी आपल्या आंदोलनामध्ये बदल केलेला आहे. वेगळ्या वेगळ्या स्टाईल मधून आपण त्यांच्या आंदोलने पाहिलेली आहेत. कुठे रस्त्यांना खड्डे पडले असतील आणि रस्ते नसतील तर त्या ठिकाणी चिखलात बसून आंदोलन करायचं, तर कुठे पाण्याचा प्रश्न असेल तर साडी नेसून, कुठे गाडी जाळून, अनेक प्रकारचे आंदोलन, कुठे विहिरीमध्ये उतरून, कुठे पाण्यामध्ये बसून, अनेक प्रकारचे आंदोलन आपण मंगेश भाऊ साबळेंचे पाहिलेले आहेत. पण आता मात्र त्यांनी थोडंसं गांधीगिरी, जे गांधीगिरी पद्धतीने जे उपोषण केलं जातं ते आता त्यांनी स्वीकारलेलं आहे शेतकरी बापासाठी. याचा अर्थ हा नाही की आता मंगेश भाऊ साबळे पुन्हा आपल्याला भगतसिंग स्टाईल मध्ये दिसणार नाहीत. कारण मंगेश भाऊ साबळेंचे आंदोलन हे काही जगावेगळे आहेत. जगाच्या पाठीवर एवढ्या मोठ्या आकर्षक पद्धतीने आंदोलन आपण पाहिले नाही, ते महाराष्ट्रामध्येच आपण पाहिलेले आहेत की कोणाला कोणत्या पद्धतीने वठणीवर आणायचं, तर त्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं रसायन आहे आणि ते म्हणजे मंगेश भाऊ साबळे आहेत. आता त्यांनी गांधीगिरी पद्धतीने शेतकरी बापासाठी उपोषण का स्वीकारलं, तर आज कुठेतरी शेतकरी बापांच्या मदतीला धावून जाण्याची वेळ सरकारवर आलेली आहे, पण सरकार अजूनही जायला तयार नाही. का जात नाही? मग देश तर कृषी प्रधान आहे आणि कृषी नाही, आपल्याकडे शेती नाही पिकली तर खाणार काय आहेत? दगड दगड का पैसे हा प्रश्न उभा राहतो ना. भलेही 4-4 लाख रुपये तुम्ही तिजोरीतून महिन्याला वाटून घेता, पण 4 लाख रुपयातले 4 रुपये सुद्धा तुम्ही नाश्त्याला खाऊ शकत नाही ना. अन्नच पाहिजे आणि अन्न पिकवणारा अन्नदाता जगवता आला पाहिजे सरकारला, पण सरकारकडून तो जगवल्या जात नाही, त्याचा जीव घेतला जातो, त्याचा गळा घोटला जातो. रोज शेतकरी बापाचं रक्त पिल्या जातं सरकारकडून, शेतकरी बापांचं आर्थिक शोषण केलं जातं. आज कृषी प्रधान देशामध्ये एकही शेतीची वस्तू करमुक्त दिली जात नाही. का दिली जात नाही? शेतीच्या संपूर्ण वस्तू, खत, बी, बियाणे, औषधे, सगळे काही साहित्य असतील हे करमुक्त असायला पाहिजे. शेतीचे अवजारे करमुक्त असायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी बापाला आर्थिक दिलासा मिळेल. पण सगळ्यात जास्त टॅक्स लावले जातात शेतीच्या वस्तूंवरती, शेतीच्या अवजारांवरती, खत, बी, बियाणांवरती. एकही वस्तू शेतकरी बापांसाठी करमुक्त ठेवली जात नाही. कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे आणि म्हणून शेतकरी पुत्र आज आंदोलनाला बसला आहे की इतका हवालदिल झालेला आहे आमचा बाप शेतकरी, सर्वस्व हरवून बसलाय आज महापुरामुळे, आणि तरी आज तुम्ही शेतकरी बापाची दिवाळी साजरी होऊ देण्याच्या तयारीत नाहीत. सरकार नाही. यांची दिवाळी हे धूमधडाक्यात साजरी करतात. यांनी दसरा सुद्धा धूमधडाक्यात साजरा केला वेगवेगळे मेळावे घेऊन, आणि यांनी दिवाळी सुद्धा धूमधडाक्यात साजरी करतात. पण शेतकरी बापांच्या दिवाळीचं काय? शेतकरी बापांच्या लेकरांच्या दिवाळीचं काय? त्यांच्या मुलांना कपडे लत्ते तर दूरच राहिले दिवाळीचे, पण त्यांचे वह्या पुस्तकं दप्तर सुद्धा वाहून गेलेत, ते तर परत मिळतील की नाही? कारण आता परीक्षा आलेल्या आहेत, आता परीक्षेला सुद्धा कसे जाणार शेतकऱ्यांचे लेकरं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मंगेश भाऊ साबळेंना कुठेतरी जाणीव झाली की शेतकरी बापासाठी जर आपण रस्त्यावर नाही उतरलो तर हे सरकार स्वतःहून याला काहीही झळ लागलेली नाही या महापुराची, आणि हे सरकारला काही जाणीव होणार नाही. म्हणून शेतकरी पुत्रांनीच आता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलं पाहिजे. अगदी मंगेश भाऊ साबळे यांना आधीच ते डिहायड्रेशन व्हायला लागलं, नाकातून रक्त यायला लागलं, तरी सुद्धा उपोषण मागे घ्यायला तयार नाहीत मंगेश भाऊ साबळे. याचा अर्थ सरकारने झुकायला हवं शेतकरी बापांसमोर आणि शेतकरी बापांना दिलासा द्यायला हवा. आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून सर्व शेतकरी पुत्रांनी मंगेश भाऊ साबळेंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, आपलं आंदोलन बळकट केलं पाहिजे, तरच या सरकारला कुठेतरी नमवता येईल. नाहीतर हे यांच्याच मध्ये आहेत सगळ्या, कारण की यांनी सगळ्या यंत्रणा ताब्यात घेतलेल्या आहेत, लोकशाही यांनी मोडून खाल्लेली आहे आणि यांनी कुठेही शेतकरी बापाचा विचार करताना दिसत नाहीत. म्हणून शेतकरी बापाला ते सर्वप्रथम कर्जमुक्त केलं पाहिजे आणि हे यांचं आश्वासनच होतं. शेतकरी बापांचं जे काही नुकसान झालेलं आहे शेतीचं ते सुद्धा पूर्ण भरून दिलं पाहिजे. मंगेश भाऊ साबळेंनी आपल्या मागण्या आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या अक्षरामध्ये लिहून ठेवलेले आहेत. यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वाचन येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यांना वाचता जर आलं मराठीमध्ये लिहिलेलं तर अधिक चांगलं गोष्ट आहे. कारण यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, यांच्या कलेक्टरनी, यांच्या कृषी अधिकाऱ्यांनी, यांच्या तहसीलदारांनी, तलाट्यांनी, ग्रामसेवकांनी जर त्या मागण्या वाचल्या उपोषणकर्त्याच्या तर त्या सरकार पर्यंत पोहोचतील, मुख्यमंत्र्यांपर्यंत, कृषी मंत्र्यांपर्यंत, मंत्रिमंडळांपर्यंत पोहोचतील आणि तिथे विचार केला जाईल. म्हणून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला जर कमी दिसत असेल तर आपण चष्मे लावून वाचावेत की मंगेश भाऊ साबळेंच्या काय मागण्या आहेत आणि आपण त्या मागण्या सरकारपर्यंत घेऊन जाव्यात, तिथे मांडाव्यात आणि शेतकरी बापांना दिलासा द्यावा, शेतकरी बापाची दिवाळी साजरी करता यावी ही आपण सर्वप्रथम जाणीव ठेवावी, एवढीच अपेक्षा. जय जवान, जय किसान.